तुझ्या बापाला बोलवून घेतो, तू जाते बापा संग.
माझ्या बापाला काय बोलायचं? तुमच्या सासऱ्याला बोलवा आणि तुमची बायको घालवा.
तू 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 महिना तिकडच राहा.
तुमची बायको 10 महिने घालवा तिकडं.
तू त्रास द्यायला लागली मुळात आम्हाला.
मला तुम्ही लय त्रास दिलाय या तिघानं. 12 दिवस तिकडे राहून आलाव, बायको आजारी पाडून आणली आणि इथं पैसा खर्च करायची काय गरज आहे?
तुझ्यामुळं अगं तुझ्या टेन्शन ती आजारी पडली आहे आणि तुझ्या टेन्शन मी फिरत आजारी पडायला लागलोय.
हा, म्हणून तिकडे सासऱ्याकडे घालवायची, नीट करून आणायची. हा, तुम्हाला काय खाऊन पिऊन जोर.
लगा साहेब, लगा काय मोबाईल घेऊन लगा त्या मंत्र्यांचं खांत्र्यांचं लगा तो आमदारांचं भाषण ऐकत बसलाय.
लय ऊन पडलंय आता, देवा देवा करून अजून जेवण केलं नाही बघ मी.
गड्याला आमच्या मतदानाचा न ह्याचा लय नाद.
काय करायचं आपल्या मताना?
आता तास झालं भाषण ऐकत बसला या.
बघ आपण बसणार की बसलोय.
होय, कोण काय म्हणतंय काय वे?
नाही, आता कटाळून आलोय, गंज लावा गेलतो बघ पाहिजे.
किती पैसे दिलं काय
आपलं तसंच गेलतो आपलं तासभर आपल्या मदत करायला, माणुसकीच्या नात्यानं.
ते त्याच्या आईला काय म्या म्हणलं काय 1000 2000 आणलं का?
कशाला याल तुडवलं, गंज चांगली लावली यालाची.
आईला तुझ्या वजन निभार चोपला असत्याला
मग माझं 75 किलो वजन आहे म्हणल्यावर गंज खाली लवत होती.
लगा. तुझं 75 आहे म्हणलं, माझं तर लगा 82 83 आहे या. माझ्या लय चुकली असती निभार.
<laughs> इतकं बेकार ऊन पडतंय की बोलायचं काम नाही.
काय आज
नुसते घामाच्या धारा लटपाय लागलेत.
शेडमधनं आज बाहेरच निघ वाटणं झालं या.
बाहेर निघायला काय आजारी पडतंय. आज आमचा बापू सुद्धा बाहेर आलाय.
पोर पोरं बघ की डिश करते ती,
पोरं आता प्याड घेऊन अभ्यास करायला लागली ती.
अभ्यास करते, चिटकून बसते ती, एकामेकाला भांडते ती.
भांडणं करू नका रे, अभ्यास करा.
बापूराव बापूराव क्या हुआ रे आपको?
बापूला आजारी पडला, ताप आला ना बाबा, अरे ताप.
बापूला अंग सोडून ताप आलाय का? आ
त्याला इंजेक्शन करा न्यायचं.
न्यायचं न्यायचं बापूला न्यायचं. बापूला बापू नीट तर सगळी नीट.
मग काय
मग काय बापू न्यायचं का नाही? हा, बापूला न्यायचं दवाखान्यात.
औषध पिणार का बापू? औषध पितो बापू, नाही म्हणत नाही. औषध पिल्याशिवाय आजारी बरं होत नाही.
तुझा कसा बसा लागला काय?
काय लय आज ऊन पडले बेकार. जेवण तर एक करू वाटेना, काम करून आले म्हणून.
ते सासऱ्याला बोलवून घे.
का
ते नेऊ तुझ्या बायकोला तिकडे एक महिना 4 महिने तिकडे राहू दे.
अरे ते बायको नाही, ती म्हातारी आजारी पडली आहे, ती पाय मोडला नाही काही,
तुमच्या बायकोला घालवा, तुमच्या बायकोला.
मग तेच म्हणतोय
ती बघायला यायसारखी म्हणते.
ना, तू तर जा प्रति संग, तुम्ही दोघं जण जावा.
तुम्ही दोघं जावा. तुम्हाला पैसा घालायचं मोकळं नाही कोण. नखरं करू नका. भावाचं कान चांगलं फुलवताय की
फुलवत आम्ही फुलवत नाही, मी सरळ सांगतोय घेऊन जा म्हणतोय त्याला.
असले सवय का नसूनी. मग मी बी तुम्हाला सांगते, तुमच्या बी सासऱ्याला फोन लावा आणि लावा तुमची बायको.
तिकडेच आजारी पडली, तिकडेच नाही घेऊन ये म्हणा.
हो, आता हिला मी काय सांगतोय, त्याच्या आजीचा पाय मोडला तर तिकडे जाऊ दे म्हणतोय ना मी.
काय माझं डोकं बाहेर गेलंय.
होय, कपट एवढं 2-4 महिने एवढे दिवस घालवून आनंद सोडली असती 2 दिवस. आज तुमच्याच बायकोला घालवा आता. आता मी जात नाही.
अरे तू जा नाही तर तिकडच बस.
मग कालवा करायला गपचूप बसाय.
मी मी माझ्या भावाला सांगतोय.
भावाला काय?
तुझ्या बापाला बोलवून घेतो आणि तू जा त्या बापासंग.
माझ्या बापाला काय बोलायचं? तुमच्या सासऱ्याला बोलवा आणि तुमची बायको घालवा.
तू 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 महिना तिकडच राहा.
तुमची बायको 10 महिने घालवा तिकडं.
तू त्रास द्यायला लागले मुळात आम्हाला.
मला तुम्ही लय त्रास दिलाय या तिघानं. 12 दिवस तिकडे राहून आलो, बायको आजारी पाडून आणली आणि इथं पैसा खर्च करायची काय गरज आहे?
तुझ्यामुळं अगं तुझ्या टेन्शन ती आजारी पडली आहे.
हा, म्हणून तिकडे सासऱ्याकडे घालवायची, नीट करून आणायची.
आणि तुझ्या टेन्शन मी पण आता आजारी पडायला लागलोय.
हा, तुम्हाला काय खाऊन पिऊन जोर आलाय बी, दंडाकट दिसताय.
हा हा.
बोलण्यात तेवढा जोर आहे आणि तुम्हाला आजारी पडाय काय झालं?
लगा कसलं लगा वळण लगा, तू तर काय बोलत नाही, गोम्यागत लगा बसतोय, त्यामुळे माझं तर टकोर झालतंय लगा, तू नुसतं ऐकत बसतोय जर.
आता मला काय करा माहिती आहे का, एक दगड घ्या आणि मलाच खलास करा. आता मी काय बोंबलो आता काय मला मरायला लागलो मी पुन्हा, मला बोलायला सुद्धा येईना झालं. काय लय अवघड आहे.
<laughs> तुला बोला येत नाही. अरे तुझ्या तुझ्या बायकोला तिकडं ने टेंभुर्णीला आणसा, ती आजीला तिथं भेटवून आणसा. ती घरात रोज तमाशा करते बघ.
नाही ते घालवू घ्या आता.
ना घालव तर तिकडं महिनाभर तिकडे घालव. इथं बिना कामाचं हे झालंय, कुळवाव दगड ठेवल्या का झालं या. वज वडतोय आपण आणि ही मागं निवांत बसली आपल्या म्हणती त्याच्या हो. हा गेलं बघ ते झाडाखाली जाऊन बसलं बघ तिकडं, छेरीस टाकत करतोय या.
जाऊ
एका जागेला तर शांत बसते का? सासऱ्याला बोलवून हे महिनाभर तकडं म्हणावं. कधी तर करतोय आपण, हे करतोय बिना कामाचं. तुला सांगतो रोज उदरवाद बरा नाही ते का. मी जाऊ कुठे तर आपलं कामाधंद्याला
बस निवांत.
जाऊ आम्ही मुंबई पुण्याला कुठे तर कामधंदा करू.
काय मुंबईत पुण्यात काय
राहा तुमची तुम्ही आपलं निवांत. जातो मुंबई पुण्याला मी आपला जातो.
मला एक भरून
मला पाणी आणा मला.
गार पाणी.
टक्कर दुखा लागलंय माझं तर. मला तर वाटतंय महिना वरीस तिकडंच जावं मुंबई पुण्याला कुठं तर काम बघावं आपलं.
मुंबई पुण्याची लोक आता ग्रामीण भागात यायला लागली.
अरे येऊन काय करायचं इथं? रोज मला येतो रोज टेन्शन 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 यायला लागलं या घरात राहून.
अहो, निघून जावा
बस की तर जाडा कशील कशाला बोंबाल देतात ना.
कालवा करायचं नाही.
तुझं कालवा करायचं काम नाही.
ए जा बस.
होय, तेवढंच येत आहे.
माझ्या भावाला अजिबात बोलायचं नाही.
भाव तुमचा फुलवतो या तरी कळणार.
माणूस जितका गप असेल तितकं डोक्यावर घेऊन नाचायला लागले का?
हा,
तुला काय वाटतंय का?
भावानं बायको टकरीव घेतली म्हणून ना.
हा, आजारी घरात माणसाची काय आहे का?
काय बी बोलतोय का?
एक एक माणूस घरात आजारी पडले, ती दुखणं लागले मागं, तुझं टकून दुसरंच खेळतोय.
एकतर तिला तर तिकडे लाव महिनाभर नाही, मी तर जातो तिकडे आपलं कुठं तर कामधंदा करतो. त्याच्या आईला इथं घरात ना का तुला सांगतो नीट हे होईना झालं या टेन्शन माणसं ही आधार एकमेकाला दे सोडून ही टेन्शन जास्त द्यायला लागली बिचारी. बिना कामाचं घरात आटायला लागले तो करून मॅड होऊन चालले त्याच्या आईला.
आणि तिथं तू पुस्तक खायला लागली का?
बापू बापूला ताप अजून आलाय. बापूला हे लागतोय आज कसल्या परिस्थितीत ताप आलाय बापूला. एकदा खराब झालं म्हणजे पुन्हा लईच खराब होऊन बसेल. ते काय रोज तुला सांगतो, रोज किरकिर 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 ही जी इच्छा. तो असला नसला तो मसराकडे गेला का तर लईच किरकिर करत बसतं या बिना कामाचं. कुठवर किरकिर ऐकून घ्यायची त्यापेक्षा ती गेलेलं नाही बरं तिकडे जाऊ दे इकडं राहू तिथं तर काय काम करते उन्हाळ्या नाशेन तशी काय काम आहे ते.
तिला काय करू, उद्या नाही परवा दिवशी इष्टीत बसवतो, डायरेक्ट लावतो तिकडं.
हा तिकडे सोडून येतो. हा 2 महिना राहतो तर काय येतं बाबा.
किती माहेरात राहतीये बघतो मी.
अरे मायाला नवं वैतागलो मी, वैतागलो आता. मला ती माझी बायको ती टेन्शन आजारी पडली.
तिला वाटत असेल भाव फिरतोय गाडीवर म्हणल्यावर मला काय माहेरा काय लावत नाही तिचं म्हणणं असेल
होय, बायको टेन्शन आजारी पडली का तिकडे निर्गुण आजारी पडली का?
हा
आजीला बघाय. उद्या तिला इष्टीत बसवतो.
बसवायचा आणि 50,000 रुपये हातात द्यायचा, मी गाडीत भरून जाणार.
हा रुपडे आहे का? 500 रुपये देणार आहे तिकीट.
मग रुपये नाही तर गप बसायचा, मी घरातनं बाहेर निघत नाही. 50,000 हातात द्यायचं, मग गाडीत बस.
म्हणजे तू गटकत 5 मिनिटात नाटकं बदलायला लागली आहे का?
मग 5 मिनिटात नाटकं बदलायचीच माझी सवय आहे वा. तुम्ही नाटकं कसं बदलताय 5 मिनिटात? आ बायको आता जरा बरी व्हायला लागली की हे करायला लागलाय सांग.
नाही नाही नाही, काय तुझं कसं झालं माहिती आहे का, मानसिक संतुलन तुझं ढासळलंय बघ.
हा, आल्यापासून पहिल्यांदा स्वयंपाक केला नाही, थया थया नाचायला लागली की मी स्वयंपाक केला आणि मी स्वयंपाक केला करून.
कशी मी पडते तर 50,000 हिच्या बापानं कधी हिला बघ दाखवलं का?
अग अजून करड वाघर जायची,
आता तुम्हाला मला घराच्या बाहेर काढायचंय ना, आता अशी तशी जात नाही.
करड जे केलं तर तुला 50,000 कुठले द्यायचे?
50,000 रुपये द्यायचे.
करड जे केलं तर 50,000 कुठले?
ते तुझ्या लाडान ती लागली तशी करायला.
कचराला जावा,
तू आरसाडा ही करतोय तो आपलं काय जास्त बोलत ती टोकऱ्या चढ लागली आहे ती बापाकडे घालव तिकडं
चाकरी करा, पण 50,000 रुपये दोघांनी आणून द्यायचे आणि
ना.
साठ.
घरात सोडणार तेव्हा सोडत नाही.
अग तुझ्या वडिलांना असं वळण शिकवलं होतं का?
माझ्या वडिलांनी शिकवलंय मंत्री म्हणते ना.
हा चाकरीला म्हणते मला, तू राहिली चाकरी.
मग लय बोलायचं नाही. घर सोडून जाण, हे करून जाण. 50,000 रुपये द्यायचे, घर सोडून जाते.
तुला रुपये कोण दाखवाय ना? तू 50,000 लायकीची आहे का?
मग गपचीप बसा.
तू गपचे बात.
हा. बायकोलाच लावा, घराच्या बाहेर काढा, दुसऱ्या माप काढू नये.
आता काय बसते का नाही?
तिला लाव रोज किरकिर बरोबर नाही रे. नाही मी तर जातो मुंबई पुण्याला. ओगो टेन्शन नको टकुरीला माझ्या बिन. हे काय रोज उठून रोज उठलं काय बिचारी टेन्शन आहे मला.
मग टेन्शन आहे तर दोघांना मी घराच्या बाहेर जायचं, सासरवाडीला राहायचं.
तू कोण सांगणार आहे आम्हाला सासरवाडी?
एवढे दिवस, एवढं काय 15 दिवस मी काय, मग तुम्ही कोण सांगणार मला बाहेर जा म्हणून?
नवा तू तू कोण आम्हाला सासरवाडी म्हणणार आहे?
आणि तूच म्हणले की मला जायचं, आजीचा पाय मोडलाय बघायला जायचं.
हा, मग माझी मी जाईल कवा बी, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
म्हणजे किती किती मुद्दे बदलते.
मी कवा बी जाईल का? तुम्हाला विचारून जाते का?
तिला नुसता त्रास द्यायचा आहे बघ माणसासनी.
काय झालंय, उष्णतेमुळे तिचं मनावरती आणि मेंदूवरती पाक संतुलन नसून गेले.